सरकार सवलतीचं चार हजार एकशे सदोतीस कोटी म्हणजे अडीच हजार कोटीची तफावत आहे वर्षाला. मग तुम्हाला पगारात मान पगारवाढ करायला काय अडचण आहे? एवढं सगळं असताना तुम्ही पन्नास साठ कोटी रुपये वाढवू शकत नाही. सरकारनं ताबडतोब या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. बैठक घेतली, बैठकीला बोलावलं, मलाही फोन आले होते, सदाभाऊला फोन आला, बैठकीला उद्या या. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, माननीय उदय सामंत साहेब त्यांच्या वतीनं या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेत आहेत, तर त्यांनी ठामपणे आज निर्णय घ्यावा की या राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे आम्ही वेतनामध्ये वाढ केलेली आहे, संपावर कुणी जाणार नाही. पण आज जर उद्या घोषणा नाही झाली तर आज रात्रीपासून सगळे कर्मचारी संपावरती जातील. महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास देणं ही आमची भूमिका नाही. अरे पण एसटीला जर मिळत असेल, तुम्ही इकडे भ्रष्टाचार हे अधिकारी इतके करताय, त्याच्यावरती कुणाचं लक्ष नाही. मी पुराव्यानिशी बोलतोय. हे सगळे जे चुकीच्या पद्धतीनं त्यांनी दिलंय एसटी महामंडळाच्या एमडीनी, अरे रडायचं किती रडायचं? जेव्हा आम्ही मागं आंदोलन केलं तेव्हा पण म्हणायचे एसटीला तोटा आहे, आणि आता एवढा नफा झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही एसटीला तोटा म्हणत असाल आणि त्यांचा पगार वाढ करत नसाल, आणि आज उद्या गणपती सात तारखेला येत आहेत आणि एसटी कर्मचारी उत्स्फूर्तपणे, हे काही कुणी आम्ही आंदोलन पुकारलं नव्हतं किंवा जी कृती समिती आहे त्यांनीही संप पुकारला नव्हता, कृती समितीचं धरणे आंदोलन आहे. पण महाराष्ट्रातले एसटी कर्मचारी उत्स्फूर्तपणे काही प्रमाणात संपावरती गेले. तीस पस्तीस डेपोमध्ये आता आंदोलन सुरू आहे. तर आज रात्रीपासून सगळ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही संपावरती जावा. सदाभाऊ आणि गोपीचंद तुमच्याबरोबर ठामपणे उभा राहील आणि पगारवाढ केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.